पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, प्रभु रामचंद्र भगवान की जय, पवनसूत हनुमान की जय, उमापती महादेव की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. श्री गणेशाय नमः, श्री सरस्वती नमः, श्री सद्गुरु रामचंद्राय नमः, श्री गुरुभ्यो नमः. गुरुदेवांच्या सांगण्यानुसार श्री स्वामी समर्थ महाराज हे वेशधारी संन्याशी नव्हते, तर चैतन्य रूपाने सर्व काळ सर्वत्र वास्तव्य करून आहेत. त्यांचा अद्भुत सामर्थ्याचा व लीला चमत्कारांचा आज पावेतू कुणालाही थांग पत्ता लागलेला नाही. त्यांच्या लीलांचे सामर्थ्यही इतके अगाध आहे की त्यांच्या कार्याच्या स्मरणानेच केवळ भय, भीती व संकटे नष्ट होतात. स्वामी महाराज ही अक्षय सुखाची खाण आहे आणि त्यांची कृपादृष्टी होताच संसाराचे भान सुटते आणि जीवाचे बंधन तुटून तो अक्षय सुख भोगतो. अक्कलकोटपासून 9 कोसावर अंतरावरती नळदुर्ग येथे गोपाळ व मारुती हे दोघे सख्खे भाऊ राहत होते. त्यांना एक सावत्र भाऊ होता. त्याच्या मालमत्तेचे वाटप करण्याची वेळ आली तेव्हा वाटण्या करण्याच्या संदर्भाने त्या सावत्र भावाने स्वामी समर्थांना नवस केला होता की जर का त्याला यथायोग्य वाटा मिळाला तर त्यातील 1/4 म्हणजे चौथा हिस्सा मी स्वामी चरणाशी अर्पण करेन. यथावकाश त्यांच्या मालमत्तेचे वाटप झाले. ज्याला त्याला योग्य तितका हिस्सा मिळाला. मात्र या सावत्र भावाने बोललेला नवस काही फेडला नाही. याचे प्रत्यंतर त्याला असे आले की चोराच्या भीतीने त्याने जमिनीत पुरून ठेवलेल्या बऱ्याचशा धनाचे कोळशात रूपांतर झाले. त्याने स्वामीकडे क्षमायाचना केली व आपले गेलेले धन परत मिळावे अशी करुणा भाकली. मात्र त्याच्या खोटारड्या वृत्तीचा उबग आल्यामुळे श्री स्वामींनी त्यास तिथून निघून जाण्यास सांगितले. अक्कलकोटपासून 6 कोसांतरावरती असलेल्या माशाळ या गावी शिंदगीकर जगप्पा स्वामीचे अनेक शिष्य राहत होते. त्यांना एक अजब असा लीलाप्रसंग दाखवून आपण सर्वत्र असल्याचे स्वामी समर्थांनी दाखवून दिले. पुण्यामध्ये राहणारे वामन राजाराम घोलप हे यजुर्वेदी ब्राह्मण सरकार दरबारी नोकरीला होते. कराची शहरामध्ये ते रस्त्याच्या कामावरती इंजिनियर म्हणून काम पाहत असत. तेथे त्यांनी लोकांना फार त्रास देऊन अमाप पैसा कमवला. त्यातच भरीला भर म्हणून एक सुंदर स्त्री, त्या परस्त्रीबरोबर जार कर्मही त्यांनी केले. त्या जार कर्माचा संशय त्या स्त्रीच्या नवऱ्याला आला आणि मग त्या दोघांच्यावरती त्याने गुप्त पाळत ठेवली. एके दिवशी त्यांना पकडून पोलिसांच्या स्वाधीन केले. हा अवचित प्रसंग गुदरला आणि त्याच्यामुळं नाचक्की झाली, अब्रू गेली. याच्यासाठी वामनराव घोलपांनी त्यांची रात्रीची झोप उडाली. ते रात्रंदिवस स्वामी समर्थांचा धावा करू लागले. पुन्हा असल्या वाम मार्गाला जाणार नाही अशी शपथ त्याच्याकडून घेतली. पुन्हा आपल्या हातून अशा प्रकारचे कृत्य होणार नाही असं म्हणून तो वामनराव घोलप विनवणी करू लागला. तेव्हा साक्षात स्वामींनी त्याच्यासमोर प्रकट होऊन त्यांना अभय वचन दिले. पुढे त्या घोलपावरती खटला उभा राहिला, मात्र पुराव्याअभावी त्यांची मुक्तता झाली. परिणामस्वरूप वामनराव घोलपांनी नोकरीचा राजीनामा देऊन सरळ अक्कलकोट गाठले. मात्र तोपर्यंत स्वामी समर्थ समाधीस्थ झाले होते. भरानपूरच्या मोरेश्वर हरिनागरची लबाडी स्वामींनी अचूक ओळखली आणि त्याला फटकारले. तो लागलीच श्री स्वामी समर्थांना शरणागत झाला. जंगम मल्लिकार्जुन हे मूळ अथनी गावचे राहणारे, पण जंगम मंडळीच्या आग्रहाखातर ते भगवंताच्या बार्शीला येऊन राहिले. मराठी भाषेत कीर्तन करू लागले. ज्ञानेश्वरी, गीता, भागवत त्यांना अवगत होती. आणि मग एके काळी एके दिवशी अशाच अक्कलकोटमध्ये ते कीर्तनासाठी आले आणि कीर्तन करू लागले. पाठीमागे त्यांची चार मुलं वीणा मृदंग वाद्य अतिशय स्वरामध्ये वाजू लागले. श्रीमंत मालोजीराजे राजाच्या या राजवाड्याच्या वाड्यामध्ये कीर्तन चालले होते. कीर्तन आटोपल्याच्या नंतर मल्लिकार्जुन येऊ लागले.
जंगमाच्या मठाकडे जात असताना त्या मार्गामध्ये फाटकाच्या वेशीमध्ये श्री गुरुदेव दत्त स्वामी समर्थ होते. प्रिय भक्त चोळाप्पाच्या संगे स्वामी समर्थ खेळत होते. मल्लिकार्जुन लोकांना विचारू लागले, हेच अवतारिक यती आहेत का? जे लोक सांगतात ते हेच आहेत का? सुप्रसन्न वदन, महान असं तेज, आणि तेच त्या आप्पांनी, मल्लिकार्जुन आप्पांनी स्वामी समर्थांना पाहिलेलं आहे. दिव्य असे अजानुबाहू गुडघ्यापर्यंत हात लांब असलेले, पायामध्ये खडाव आहेत. पण मल्लिकार्जुन आप्पाच्या मनामध्ये गर्व आला की या स्वामी समर्थांच्या पायामध्ये पादुका आहेत, मग पायातल्या पादुका काढून पाया पडावं की तसाच दर्शन घ्यावं, असा संशय मनामध्ये आला. त्यावेळेला विश्वात्मा श्री स्वामी समर्थ त्या आप्पांना म्हणू लागलेले आहेत की तो आमची कशाला पंचायत करतो आहेस? तू पाया पडला काय किंवा पाया नाही पडला काय, आम्हाला त्याची गरज नाही. मनातलं अंतःकरणातलं स्वामी समर्थांनी ओळखलं. हे मल्लिकार्जुन आप्पाने पाहिलं आणि ते विस्मित झाले. मातीच्या ढेकळासारखे ते इरमले गेले आणि स्वामी समर्थांना शरणागत झाले. प्रार्थना करू लागले, म्हणू लागले, आपण सदा शिवशंकर प्रत्यक्ष साक्षात ईश्वर आहात, म्हणून साष्टांग दंडवत घातला. या दासाला क्षमा करावी आणि आपण जंगमाच्या मठामध्ये चालावं आणि माझ्यावरती कृपा करून माझा उद्धार करावा. त्याचं शुद्ध मन पाहिलं आणि मग सर्व भक्तांच्या सहित अवधूत श्री स्वामी समर्थ जंगमाच्या मठामध्ये गेले. देवता मनुष्याधिकांना जी गती प्राप्त होईल त्या देणाऱ्या परमात्म्यास स्नानही घातलं आणि भोजन घातलं. निसंशय स्वामी समर्थांचं उच्चिष्ट जे उष्टा प्रसाद मल्लिकार्जुनांनी भक्षण केला. 13 गुणांनी युक्त असा पानाचा विडा स्वामी महाराजांना अर्पण केला आणि त्याच्यानंतर अनन्य भावानं शरण होऊन दोन्ही हात जोडून विनंती करू लागलेला आहे की हे देवाधिदेवा, माझी एक मुलगी आहे, त्या मुलीला 3 वर्षाचा गर्भ आहे, तो वाढतही नाही आणि गळूनही जात नाही, ती खूप गांजलेली आहे, त्या त्रासानं ती गांजली गेलेली आहे. तरी हे स्वामी समर्थ, तो गर्भ वाढेल का? त्यावेळेला स्वामी समर्थ म्हणू लागले की तो गर्भ वाढेल. मग चोळाप्पाने स्वामी समर्थांचा तीर्थप्रसाद त्या मुलीला दिला. त्या योगे करून त्या जंगम कन्येचा, त्या जंगमाच्या मुलीचा गर्भ वाढू लागला. त्याच्यामुळं स्वामी समर्थांच्या वरती पूर्ण असा विश्वास हा जडला गेला. बार्शीला जाते वेळेला मल्लिकार्जुन आप्पा म्हणू लागले की हे पार्वतीपती महादेवा, मला प्रसाद द्यावा. त्यावेळेला स्वामी समर्थांनी आपल्या मुखावरचं वस्त्र त्या मल्लिकार्जुनाच्या अंगावरती फेकलं. त्या प्रसार वस्त्राचं ते नित्यपूजन करू लागले. स्वामी समर्थ नावाचा भस्म अंगारा सत्य लोकांना देऊ लागले आणि त्याच्यामुळं लोकांना गुण येऊ लागला. पुढं त्या नवसाच्या द्रव्यानं श्रावणामध्ये महिनाभर त्या जंगमाने जेवण घातलं. त्या काळी राजवाड्यामध्ये तिकडं अक्कलकोटमध्ये स्वामी समर्थ 7 दिवस त्यांनी अन्नाचा कण घेतला नाही. तेव्हा मालोजी राजानं विनंती केली की हे जगन्नाथा, हे स्वामी, आपण अन्नाचा त्याग का केला? त्याचप्रमाणे इतर लोकही विचारू लागले की स्वामी, आपण अन्नाचा त्याग कशासाठी केला? 7 दिवस आपण उपवासी आहात. त्यावेळेला स्वामी समर्थ चैतन्य घन विश्वंभर बोलू लागलेले आहेत की भगवंताची बार्शी ही पुण्यनगरी आहे आणि तिथं श्रावण महिन्यामध्ये जंगमाचं अन्नदान चालू आहे. तेथे आम्ही मल्लिकार्जुन नावाच्या भक्ताच्या घरी जेवण करून तृप्त होतो आणि या अक्कलकोटामध्ये असतो. अशा पद्धतीनं विश्वव्यापकांनी सांगितल्याच्या नंतर श्रीमंत मालोजी राजांनी पत्र लिहिलं आणि उंट घोडेस्वार बार्शीला पाठवले की खरं व्रत काय आहे. तेच घोडेस्वार उंटस्वार बार्शीला आले आणि शोध करू लागले. त्यावेळेला जंगमांनी शुद्ध असं शपथपत्र देऊन सांगितलं की इथं स्वामी समर्थ पूर्ण आघात 7 दिवस या जंगम आश्रमामध्ये होते आणि त्या आलेल्या स्वारांना जेवण घातलेलं आहे. आणि मल्लिकार्जुनानी त्या वीरांच्या बरोबर पत्र दिलं. तसे सर्वांनी चोळाप्पालाही कळवले.
त्या स्वारांनी त्वरित अक्कलकोट येऊन राजाला पत्र दाखवलं, सत्य गोष्ट सांगितली आणि चोळाप्पालाही मनुष्याद्वारे झटपट बार्शीचं वृत्त सांगितलं. ते श्रीमंत मालोजी राजाला कळविलं. तेव्हा सर्वांना अतिशय आश्चर्य वाटले. म्हणू लागले, हे साक्षात परमात्मा अवतरले, हेच विश्वव्यापक आहेत, याच्यामध्ये कुठलाही संशय नाही. चैतन्यात्मरूपे हे सर्वत्र आहेत. आम्हाला वेशधारी संन्यासी दिसत असले तरी यांची लीला कुणालाही कळत नाही, कुणालाही सामर्थ्यगती कळत नाही, अवतार कृतेची लीला कुणालाही कळाली नाही. ज्यांनी ही स्वामी समर्थांची लीला ऐकली ते भय, संकट, रोग आदीपासून नष्ट होतील, संसाराचं भान सुटून जाईल आणि जरा म्हातारपण, जन्म मरणाचं बंधन तुटलं जाईल. हेच सत्य आहे. स्वस्ती श्री गुरुलीलामृत श्रुती पुराण स्थमतीत ब्रह्मनिष्ठ वामन विरचित चतुश्चत्वारिंशतितमो अध्याय गोडः. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.